नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला दाखवते एक अगं गार बापन लावले का सोयाबीन काढून टाकले आणि पाऊस आलाय. खूप मोठा पाऊस पडला, 3 तास पाऊस पडला आमच्याकडं. दाखवते तुम्हाला. गार लागायले, मी भिजले जरा. कुत्रं बाहेर होतं, ती मध्ये बांधायले की भिजले. मोठा पाऊस होता आणि गरजत आहे, आता सुद्धा गरजत आहे थोडं थोडंसं. बघा, 3 एकर काढणं झाले आणि तिन्हीच्या तिन्ही एकर भिजलेलं आहे सोयाबीन आपलं. तर खूप मोठा पाऊस पडला आणि भिजले आपलं सोयाबीन सगळं. 3 एकर काढून टाकले आपलं सोयाबीन आणि सगळंचे सगळं भिजले. आणि आत्ता सुद्धा गरजायले.